फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्याचा स्वयंपाक कसा बनवला ते आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सगळ्यात आधी मी एक वाटी डाळ भिजत घातलेली आहे हळद टाकून. आता डाळ शिजवताना दोन ते तीन तास आधी शिजवण्याच्या आधी ही डाळ भिजवलेली आहे, म्हणजे एकदम छान अशी डाळ भिजल्या जाते आणि पोळीही छान अशी दिसते. आता दोन ते तीन तासानंतर हे पाणी डाळ शिजवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे कुकरमध्ये. पाणी उकळलं आणि त्यामध्ये ही डाळ भिजवलेली डाळ टाकली शिजण्यासाठी. आता या डाळीमध्ये हळद टाकलेली आहे. हळद टाकून भिज भिजत घातली होती म्हणून मी हळद न टाकता फक्त एक चमचा तेल टाकून याच्या मीडियम हीटमध्ये तीन ते चार शिट्ट्या घेतलेल्या आहे. एकदम अशी फुटून अशी निघाली पाहिजेत अशी डाळ शिजवलेली आहे. आणि तीन शिट्ट्या मीडियम गॅसच्या मीडियम फ्लेममध्ये घेतल्या की एकदम छान अशी डाळ शिजती. डाळ शिज शिजायला ठेवली झाकण लावून. तेवढ्या वेळेत पीठ मळून घेतलं. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. कुठल्याही कपड्यानी न चाळताच आपल्या साध्या सुजीच्या चाळणीने चाळलेलं आहे. आणि या पद्धतीने चपातीला, साध्या चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळते त्याच पद्धतीने कणिक मळून घेतली आणि पाण्यात ही कणिक भिजत ठेवली. आता कणिकही एक ते दोन तास न भिजवता फक्त दहा ते वीस मिनटं ही कणिक भिजवायच्या भिजवलेली आहे. या पद्धतीने एकदम मस्त अशी डाळ शिजलेली आहे. या पद्धतीने डाळ एकदम छान अशी शिजली. डाळ काढून घेतली आणि त्याचमध्ये एका डब्यामध्ये एक वाटीचा भात लावून घेतला लगेच. आता गुळही कापून घेतला आणि गूळ आता पावशेर डाळीसाठी थोडासा कमी असा गूळ घेतला. जायफळ, सुंठ, वेलदोड्याची पुडही साखरेमध्ये केली आणि ती टाकली. गूळ पगळून घेतला. आता डाळीला एकीकडे चटका द्यायला ठेवला आणि चटका देत असतानाच या पद्धतीने डाळ अशी मॅश केलेली आहे. म्हणजे वाटण्यासाठी चाळणीतून डाळ गाळण्यासाठी फक्त अगदी दोन ते तीन मिनटामध्ये ही डाळ गाळून होती. आता डाळीला एकीकडे चटकाही द्यायचं काम चालू आहे आणि एकीकडे तवा ठेवला, त्यावर उभा असा एक मोठा कांदा कापून भाजण्यासाठी ठेवला. डाळीला चटकाही देऊन झाला आणि इकडं कांदा भाजला आणि एकीकडं एक वाटी सुकं खोबरं भाजलं, आलं लसूण कोथिंबीर आणि शिजवलेली गूळ टाकण्याआधी डाळ काढून घेतली होती, ती डाळ वाटण्यासाठी घेतली. आता यामध्ये दोन ते तीन मिरच्याही टाकल्या. आता इकडं थोडंसं कोमट असं पुरण झालं, ते चाळणीतून काढून घेतलं आणि ज्या कढाईत चटका दिलता त्याच कढाईत आमटीसाठी पाणी उकळायला ठेवलं. आता मिरच्या टाकायचं मसाल्यामध्ये लक्षात नव्हतं, म्हणून मी डाळीमध्ये दोन ते तीन मिरच्या भाजून घेतल्या, यामुळे आमटीला चव छान येते. आता पुरण वाटून झालेलं आहे आणि लगेच आमटीला फोडणी देण्यासाठी तेल घेतलं एक चमचा, त्यामध्ये हळद टाकली, कढीपत्ता टाकला आणि कांदा लसूण मसाला, आपला काळा मसाला, थोडंसं लाल तिखट टाकून या तेलामध्ये तळून घेतला. वाटण केलेलं आलं लसूण कोथिंबीर, भाजलेला कांदा आणि सुकं भाजलेलं खोबरं तेही टाकलं. त्यानंतर डाळ आणि त्या मिरच्या वाटलेल्या होत्या त्या ही जी डाळ गाळून घेतली होती त्याचं पाणी आहे त्यामध्येच मिक्स केलेलं आहे. मसाल्याला तेल सुटलं आणि इकडं हे पाणीही आमटीचं पाणीही उकळलं आणि कढाई जी डाळीला चटका दिला होती तीही पटकन निघल्या जाती. आता हे उकळलेलं पाणी घट्ट पातळ अंदाजानुसार या आमटीमध्ये आमटीच्या मसाल्यामध्ये टाकलं, हलवून घेतली. घट्ट अन पातळ अंदाजानुसार पाणी टाकून घेतलं. आमटी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून आमटीला उकळायला कमी गॅसमध्ये उकळायला ठेवली आणि आमटी उकळू उकळती तेवढ्या वेळेत लगेचच भज्यासाठी कांदाही कापून घेतला. कांदा कोथिंबीर भज्यासाठी कापून घेतली. लसूण आणि मिरच्या याचं ठेचा केलेला आहे, तोही या भज्याच्या भज्याच्या कांद्यामध्ये टाकून घेतला. यामध्ये ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, एवढं टाकून घेतल्यानंतर यामध्ये आता भजे किती काढायचे, तर भजेही जी वाटी डाळ घेतली, ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलं, जास्त पीठ न दाबता. आणि म्हणजे पावशेर डाळीसाठी मी पावशेरला थोडंसं कमी असं बेसन पीठ घेतलं.
आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठही मळून ठेवून दिलं. आता आमटी उकळलेली आहे. आता भज्याचा मसालाही काढून म्हणजे भज्याचं पीठही मळून झालं, आमटीही बनवून झाली. आता इकडं आंबे घेतलेले आहे. आता हे मोठे मोठे आंबे आहे म्हणून दोन ते तीनच आंबे घेतले. त्याचं त्याचे असे या पद्धतीने सालं काढून घेतले आणि मोठं ज्यूसचं जे भांडं आहे ते घेतलं. त्यामध्ये ह्या आंब्याचा सगळा कोय बाजूला केली या आंब्यापासून आणि दूध आणि साखर टाकून आंब्याचा आमरसही बनवून बाजूला ठेवला. कमी भांड्यामध्ये आणि झटपट असा नैवेद्याचा स्वयंपाक कसा बनवायचा. आता दूध आणि आता आंबे गोड आंबटनुसार साखर टाकून घेतली आणि आंब्याचा रस बनवूनही थंड होण्यासाठी तो ठेवून दिला. आता भज्याचं पीठ मळलेलं आहे. भजे तेल तापायला ठेवलं, तेल तापलं आणि लगेच भजेही काढून घेतले. पापडही भजे काढण्याच्या आधी तळले होते. या पद्धतीने भजेही झालेले आहे. आता जी पाण्यात कणिक ठेवली होती ती ताटामध्ये काढून घेतली. ताटाला तेल लावून घेतलं. तेल टाकून तेलामध्ये कणिक एकदम छान मळली. या पद्धतीने कणिक भिजवली की एकदम छान अशी ही पोळी न फुटता मऊ लुसलुशीत अशी पोळी बनली जाते.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता हे पीठ पण भिजलेलं आहे चांगलं. आता नैवेद्याला फक्त दोन पोळ्या बन तर या पद्धतीने मी हा छोटा असा गोळा घेतलेला आहे कणकेचा. आणि आता हे बघा, एकदम छान आपलं पुरण झालेलं आहे. आता कणकेच्या दुप्पट पुरण घातलं आणि अशी गोल वाटी केली आणि दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने हे पुरण या कणकेमध्ये दाबून घेतलं. थोडंसं पीठ टाकायचं आहे, सुक कोरडं पीठ, त्यामुळे पोळी छान फुगते. आणि या पद्धतीने ह्या असं तोंड बंद केलेलं आहे आणि शिल्लक थोडाच गोळा होता कणकेचा म्हणून मी त्याच्यातच दाबून दिला.
या पद्धतीने आता असा थोडासा थापून घेतला. आता तवा पण तापायला ठेवला आणि असा कडानी ही पोळी लाटून घेतली. आजी आजीची मदत होती. आता तवा तापलेला आहे. आता तेल टाकलं पोळी चिटकू नये म्हणून. आता पोळी भाजून घेऊ व्यवस्थित. कडाने मी पुन्हा तेल टाकलं. आता पुन्हा अजून एक पोळी लाटून घेऊ. कणिक एकदम छान झालेली आहे. आता थोडेसे हलकेसे बुडबुडे आले का लगे पोळी उलटून घ्यायची. जास्त एका साईडने भाजायची, भाजली नाही. आता
आता भजे काढे ना म्हणा, भजे काढेत नाही, भजे खाले. काय?
आजी म्हणती नागिनाच्या पानाचे भजे काढले, नागवेलीच्या पानाचे म्हणजे नैवेद्याचे भजे झाल्यानंतर ते काढले, ते खाल्ले. कशाचे भजे काढले खाल्ले आजी? नागिनीच्या पानाचे ना?
नागिरीच्या पानाचे.
हा. पोळी छान अशी फुगती आहे. जसं जसं तेल टाकू तशी तशी पोळी फुगती आहे. आता दोन नैवेद्याच्या पोळ्या बनवून घेते, मग बाकीच्या बनवते.
त्यांच्या जेव्हा जात आहे
स्वामी समर्थाच्या. आता दोन्ही साईडने पोळी व्यवस्थित भाजली, मस्त अशी पोळी झालेली, मऊ लुसलुशीत.
टोपलं घे ना. काही कमाचा आज व- आज कोण वार?
हा हा.
आज गुरुवार आहे ना.
मिरच्यांची भराय कॅरी बॅग नाही का?
हा देते.
Carry bag.
हा थोडं वल्लाय सुकू द्या थोडं, मग बघ.
हा.
वल्लाय थोडं सुकू द्या. आता पुन्हा अजून एक पोळी लाटून घेतली. गॅस कमी केला. काय झालं?
आता पोळ्या झालेल्या आहे. ताट बनवून घेऊ नैवेद्याचं. ताट, प्लेट, वाटी असं घेतलेलं आहे आणि पोळ्या केल्या त्याही ताटामध्ये ठेवल्या या पद्धतीने घडी घालून. वाटीमध्ये आमटी आणि प्लेटीत तूप टाकलेलं आहे. आता नैवेद्याचं ताट बनवताना माझं भात ठेवायचं लक्षातच नाही. मग व्हिडिओ बंद केला, मग लक्षात आलं भात ठेवलाच नाही. मग मी मी पुन्हा ताटामध्ये भात ठेवला. या पद्धतीने आपली नैवेद्याची थाळी बन.